मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड. कोल्हापूर गुजरी परिसरात असलेल्या भेंडे गल्लीत सराफाला कडील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असलेली बॅग हिसडा मारून पलायन केले होते. या गुन्ह्याची नोंद जुना राजवाडा पोलीस ठाण्यात झाली होती. या गुन्ह्यांचा तपास गुन्हे शोध पथकाने घेऊन सहा जणांना अटक करून त्यांच्या ताब्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करून त्यांना पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता 27/2/2024 अखेर पोलीस कोठडी सुनावली आहे. या लूटमार प्रकरणी रोहित नारायण केसरकर, रणजित मधुकर कोतेकर, स्वप्नील सुखलाल ढाकरे, सौरभ लक्ष्मण शिवशरण, तुषार जयसिंग रसाळे आणि ओंकार विजय शिंदे अशी त्यांची नावे आहेत. सराफ व्यावसायिक दादा नामदेव मेटकरी हे 14/2/2024 रोजी घरी जात असताना देवधर पाणंद येथील पेट्रोल डबा धरून असलेल्या ते 4-5 जणांनी मोटारसायकलवरून पाठलाग करून गाडी अडवून त्यांच्याकडील असलेली सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असलेली बॅग हिसडा मारून नेली होती. याची तक्रार मेटकरी यांना 17/2/2024 रोजी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दिली होती. याबाबत तपास CCTV फुटेजद्वारे करीत असताना हा गुन्हा सहा जणांनी केल्याची माहिती मिळाली असता त्यांना शोध घेऊन अटक केली असता त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सराफाला लुटल्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, शहर उपविभागीय अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस जुना राजवाड्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक व संतोष गुळवे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.